नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेवड्याची भाजी बनवणार आहोत, तीही अगदी सोप्या स्टेपमध्ये आणि कमी साहित्यामध्ये, आणि आपण चुलीवर बनवणार आहोत घेवड्याची भाजी. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. नक् इतकी चवीला होते ना भाजी की घरातली सगळी लोकं बोटच चाटून खातील, इतकी चवीला होते. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर चुलीवर मी असं पातेलं ठेवलेलं आहे, त्याला माती लावून ठेवायचं म्हणजे घासताना थोडंसं बरं होतं, म्हणजे भांडं लगेच स्वच्छ होतं. तर त्यासाठी मी लाल तिखट, मीठ, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, एक कांदा बारीक कट करून आणि घेवड्याच्या शेंगा अशा पद्धतीने मी कट करून घेतलेल्या आहेत. डाळ एक पंधरा मिनिटापूर्वी भिजत घातली होती गरम पाण्यामध्ये. तेल फोडणीसाठी, कोथिंबीर, कढीपत्ता आणि ओलं खोबरं. तर चला मग भाजी आपण फोडणी घालून घेऊया. तर त्यासाठी बघा पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा होईल एवढं तेल घालूया. भाजी भरपूर आहे त्यामुळे मी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालायचा आणि जो कांदा चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि कांदा एकदम गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे चांगल्या पद्धतीने. आणि कांदा भाजला की त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोमधला मी बिया काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे टोमॅटो. टोमॅटोलाही एकदा परतून घेऊया आणि लवकर शिजण्यासाठी टोमॅटो त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर एक दोन मिनिटं आपण टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. आणि टोमॅटो शिजल्यानंतर आपण आता जी भिजवून घेतलेली डाळ आहे तीही याच्यामध्ये आपण आता घालून घेऊया. आणि आणखी दोन मिनिटं आपण डाळ, टोमॅटो, कांदा हे मस्त शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्याची चव एकदम छान भाजीमध्ये उतरली जाते आणि डाळही शिजली जाते लगेच कमी पाण्यामध्ये. बघा आता आपण डाळ परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये ज्या घेवड्याच्या शेंगा आहेत त्या घालून घेऊया.
घेवड्याच्या शेंगा साफ करताना आपण आधी सोलायच्या आहेत, पूर्ण ओपन करायच्या आणि मगच आपण त्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये जर आळे असेल तर ते आपल्याला पटदिशी दिसली जाते आणि चांगल्या पद्धतीने स्वच्छही होते. तर आता शेंगा घातल्यानंतर आपण आता ह्याला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि शेंगा आधी वाफेवर पूर्ण शिजवून घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे कमी पाण्यामध्ये जर शेंगा आपण भाजी शिजवली तर चव आणखी वाढते आणि त्यात आता चुलीवर आहे म्हटल्यानंतर चव दुप्पट होते भाजीची. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. तर प्लेट ठेवून एक दोन मिनटं आता मी शिजवून घेतले आहे, तुम्ही बघा. आता ह्याच्यामध्ये मी कोल्हापुरी लाल तिखट दोन चमचे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, ते घालून परतून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता वरती जे प्लेट ठेवलेले आहे त्याच्यावर आपण थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे पाणीही गरम होईल. आणि ह्याच गरम पाण्यातलं आपण थोडंसं पाणी भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. बघा भाजी किती छान शिजली आहे. तर भाजी तयार आहे आपली. आता ह्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर आणि ओलं खोबरं टाकायचं आहे. तर ही भाजी जी आहे ती तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. लहान मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील आणि लहान मुलांच्या डब्यासाठी असेल तर तिखट थोडंसं तुम्ही कमी करा आणि ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता, इतकी चवीला होते. तर आता आपण ही भाजी सर्व करून घेऊया. तर बघा किती छान बनलेली आहे भाजी आणि शि अगदी कमी पाण्यामध्ये शिजवलेली भाजी आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, सग घरच्यांना सगळ्यांना आवडेल, इतकी छान होते ही रेसिपी अशा पद्धतीने बनवली तर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ प्लीज प्लीज शेवटपर्यंत नक्की पाहत जा, त्यामुळं थोडंसं मला सपोर्ट मिळेल. धन्यवाद.